आशा या भूमिकेवरती चित्रपट सादर होणार आहे 19 डिसेंबर 2025ला.
आशा आहे मी. कोणी आहे का घरात?
तर यामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की गावातील sarpanch ची भूमिका काय आहे किंवा त्यांची विचारश्रेणी कशी आहे आशा सेविकाबद्दल, आशा सुपरवायझरची भूमिका. आणि त्यासाठीच मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि मला खूप अभिमान आहे की आशा या भूमिकेवरती मराठी चित्रपट रिलीज होत आहे आणि मी सुद्धा एक asha suprvaizer आहे. आणि आशा सुपरवायझरचा सुद्धा काय रोल आहे तर याचं सुद्धा सादरीकरण होणार आहे. आणि त्यानंतर doctor किंवा cho, phc level किंवा उपकेंद्र लेवलच्या ठिकाणचे जे doctor असतात त्यांचा सुद्धा रोल या चित्रपटामध्ये असणार आहे. गाव कुटुंबातील सदस्य, गावातील लोक यांचं जे आशा सोबतचं जे नातं आहे किंवा कनेक्टिव्हिटी आहे ती कशा प्रकारे असते या सगळ्यांचं सादरीकरण या चित्रपटामार्फत होणार आहे. आशाच्या भूमिकेतील ज्या काही त्यांचा जीवनातील जे काही संघर्ष असतात किंवा जबाबदाऱ्या असतात याचा खुलासा या चित्रपटामार्फत होणार आहे. त्यांना जेवढा मान मिळतो तेवढाच अपमानही मिळतो त्यांच्या भूमिकेमध्ये. तर हे सर्व गोष्टी तुमच्या समोर सादरीकरण होणार आहे आणि याचं सादरीकरण मुख्य भूमिकेत घेऊन येणार आहेत rinku rajguru. ह्या सर्वांच्या सैराट या चित्रपटातील आर्ची या नावाच्या भूमिकेमधून त्यांनी सादरीकरण केलं होतं आणि आता त्याच आशाच्या भूमिका या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका केलेली आहे त्यांनी. तर नक्कीच हा चित्रपट सर्वांनी बघा आणि खरंच खूप सर्व आशा स्वयंसेविकांचे खूप खूप अभिनंदन की त्यांच्या भूमिकेवरती हा पहिलाच मराठी चित्रपट रिलीज होत आहे आणि हा महाराष्ट्रातील सर्व थिएटरमध्ये उपलब्ध असणार आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांनी बघा. Asha sevika ज्या आहेत त्या त्यांचे कार्य कोणकोणते आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहेत, त्या घरोघर जाऊन भेटी कशा प्रकारे देतात, गरोदर महिलांचं आरोग्य त्या कशा राखतात किंवा त्यांची काळजी कशा प्रकारे घेतात, बालकांचं पोषण किंवा लसीकरण यामध्ये त्यांची भूमिका कोणती असणार आहे किंवा कशा प्रकारे असते, किंवा गावातील काही जे काही अडथळे असतात, राजकारण असते, गावातील राजकारण किंवा सामाजिक काही समस्या असतात तर त्यांचा ते कशा प्रकारे सामना करतात किंवा संघर्ष करतात याचे सर्व सादरीकरण तुमच्या समोर होणार आहे. गावातील लोकांमार्फत Asha sevika यांना मिळणारा जेवढा मान असतो, सन्मान असतो, तेवढाच अपमानही असतो. तर तो कशा प्रकारे त्यांचा सगळं मान अपमान पचवत असतात ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे मांडल्या जाणार आहेत. आणि आता आपण बघूयात की हा चित्रपट का महत्वाचा आहे. नंबर 1 आहे की ग्रामीण आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे आहे. नंबर 2 आहे आशा वर्कर किंवा Asha sevika यांचे कठीण असणारे काम त्या सोपे करून कशा प्रकारे करतात याचं सादरीकरण तुमच्या समोर होणार आहे. नंबर 3 आहे समाजामध्ये महिलांचे स्थान काय आहे किंवा त्यांना कशा प्रकारे वागणूक मिळते याचं सादरीकरण सुद्धा केले जाणार आहे. नंबर 4 आहे समर्पण, धैर्य आणि आत्मविश्वास या सर्वांचा संगम म्हणजेच Asha sevika. या सर्वांचा जे आहे ते तुम्हाला एकाच ठिकाणी Asha sevika यांच्या भूमिकेमधून तुमच्या पुढे मांडण्यात येणार आहे. तर सर्वांनी नक्कीच हा चित्रपट बघा आणि या चित्रपटाची टॅगलाईन म्हणजेच विशेष लाईन जी आहे ती म्हणजे बाई अडले म्हणूनच ती नडले. हा चित्रपट सर्वांनी नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि प्रत्येक आशा सेविकासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा नक्कीच उत्सुकता राहील हा चित्रपट पाहण्यासाठी. शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला अशीच नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.